नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर चाललंय माझा स्वयंपाक आणि आता सकाळचे 7 वाजले. तर आता हे काम हे चालल्यामुळे लवकर उठावं लागतं, म्हणजे किती जरी उरकलं तरी काम आवरतच नाही, त्याच्यामुळे थोडं लवकर उठते. आणि बाहेरचं सगळं आवरले, आंघोळ पण झाली आणि स्वयंपाक आता म्हणजे कालवण तर झालेलंच आहे. आणि ही रात्रीची भाजी होती चिकनची, ती गरम करून ठेवते, म्हणजे पोरं खातेल जरा वेळाने. आणि भैया पण उठलाय, भैयाची आंघोळ झाली आणि दाजी झोपलेत आणखीन. आणि यश रनिंगला गेलाय, सकाळी 5:30ला रनिंगला गेलाय तो. तर माझा स्वयंपाक हे आवरलाय आणि व्हिडिओ मी जसं थोडं थोडं म्हणजे टाकण्याचा प्रयत्न करते, कारण एवढं दमून जाते माझ्या चेहऱ्यावर तरी. जसं टाइम भेटेल तसं चाललंय व्हिडिओ काढायचा थोडा थोडा. आता इथलं आवरलं म्हणजे किचन हे आवरायला मग बाहेरचं बघता येते ना, म्हणून इथलं पहिलं आवरून घेते. आणि इथं वाटाणा हे आणलं होतं त्या दिवशी नाही का ह्याच्या मार्केटवरून, तर ते काही नीट करायलाच नव्हतं झाला. जसं टाइम भेटेल तसं तशी भाज्या पण 2-3 प्रकारच्या आणल्या होत्या मी रविवारी. दुपारचं गेलं पण बाजार होता, मेथीची आणली होती, हरभऱ्याची आणलेली, परत काल कोणती गेली शेपूची आणली होती. तर मेथीची काही नीट करायलाच टाइम भेटला नव्हता, तर मग आता काढून ठेवल्या फ्रीजमधून, म्हणजे लक्षात पण राहील नीट करायचे वाटाणा घेवड्याची शेंग. आणि मग जसं टाइम भेटेल तसं नीट करता येईल. ठेवले काढून तर खरं. आणि आता थोडासा वाटाणा सोलला होता, वाटाणा आणि बटाटा केलाय सुक्का, म्हणजे यशला पण डब्याला होईल आणि दाजी पण आता डबा नेते तर त्यांना पण होईल म्हणलं, त्याच्यामुळे केलाय. चालले आणखीन बाहेर. आणि आपल्याला भरपूर ऑर्डर आलेली, त्याच्यामुळं ती एक एक आयटम आम्ही जास्त बनवण्यासाठी एक एकच आयटम चाललाय बनवायचा. तर आज पण तेच बनवावं लागणार आहे, वेफर्स. वेफर्स रोजच बनवावं लागतात, तर वेफरची ऑर्डर भरपूर असते, उलट दिवस कमी पडतात. आणि बटाटा नंतर नंतर म्हणजे असं ऊन नसतं ना वाळायला, मग त्याच्यामुळं कमी पडतात. तर चाललंय. आणि आज सांडगे पण बनवायचे आहेत, सांडग्याची ऑर्डर आज बनवल्या होईल ही. परत आले तर पण हे काय म्हणतात त्याला, लगेच द्यायचे. तर आज ते शाबू बटाट्याचं पण बनवायचे आहेत पापड, ते परत उद्या नाही बनवणार, ते दुसरे बनवणार, पांढरे हिरव्या मिरचीचे बनवायचे आहेत. परत चकले बनवायचे आहेत हिरव्या मिरचीच्या, लाल मिरचीच्या. तर हे सगळं उपवासच आहे, तर कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाकू शकता तुम्ही. एकदम क्वालिटी वाच माल आहे आपला, नंबर क्वालिटीचा. आणि बघितला असेल तुम्ही कशा पद्धतीने बनवतोय काय आम्ही, तर काल पण एक व्हिडिओ टाकलाय, तर तो पण बघा. आणि आता पण आज पण टाका, आज पण बनवायचा. तर चालतंय, जसं टाइम भेटेल तसा व्हिडिओ बनवत जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. तर चालता भाकरी घेते करून. भाकरी रात्रीच्या पण भरपूर राहिले शिल्लक.
इकडे बघा आता. दीड दोन भाकरी आहे, परत भात पण आहे. यशने भात करायला लावला होता, कारण आमच्या यशला वजन वाढवायला लावलंय थोडंसं कबड्डीसाठी. तर त्याचं ह्याच्यात कशात रवया किशोर गट असतात ना खेळायला, तर त्याच्यात त्याला घेतलेले, त्याचं नाव दिले त्याला. तर आमच्या यशला लय आवड आहे ह्याची कबड्डीची ह्याची ना. आता सकाळी 5:30ला रनिंगला गेलाय. तर रनिंग पण पाहिजे, रनिंग तर रोज करतो. त्याचं ग्राउंड पासून इथून इथपर्यंत रोज पळत येतो, तर धाप लागूस तर नाही का. त्याची रनिंग पण भरपूर आहे. त्याच्या नंबर आलते ना ते ह्याच्या 26 जानेवारीच्या टायमिंगला नाही का, त्याला ते भेटलं होतं सर्टिफिकेट, परत मेडल हे. तर ते रनिंगच्या ह्याच्यातच भेटलं होते. दोन रनिंगच्या ह्याच्यात मिळाले होते. एक 100 मीटरमध्ये मिळालं होतं आणि 200 मीटरमध्ये मिळालं होतं. तर चालतंय बघू आता. चाललंय आणखी तिकडचं आवरायचंय घरी, परत घर रोज पुसावं लागणार आहे कारण चिकट होतं. तर ते मग आपल्यालाच नाही चांगलं वाटत तिथं, स्वच्छता हे असल्यावर पण चांगलं वाटतं करायला. तर आता बाहेरचं सगळं आवरते आणि म्हणजे आवरलेले, तर ते पापड हे जरा ऊन पडू द्या, मग बाहेर आणायचे सुकवायला ह्याला. आणि कालचे पापड आहेत त्याला पण परत ऊन द्यावं लागणार आहे एका ऊन आणि सांडग्याला पण 2-3 दिवस ऊन द्यावं लागतं, म्हणजे कडक वाढतात चांगले. तर टाका ऑर्डर कुणाला पाहिजे असेल तर. इकडे दाखवा यशला, यशचं काय चाललंय, पापड गोळा करायचं. यशने मुंडकं खाली घातलं. इकडे बघ. शेवट शेवट बटाट्याची वेपर्स करावं लागतं आम्हाला शेवट. आता हे आवरायचं, बटाटा धुवायचा एकदम चांगला आणि मग झाकून ठेवायचं पाणी ओतून, आणि तिथून पुढं स्वयंपाकाची तयारी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून.